Jalgaon Jamod तालुक्यातील गोडेगाव बुद्रुक रहिवाशांनी गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून गावाला रस्ता नसल्याने गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला. या संदर्भात गावकऱ्यांनी दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन सादर केले असून यात असे नमूद आहे की गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून गावात जाण्यासाठी रस्ताच नाही. याबाबत वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदने सादर केली, परंतु त्यांनी कोणतीही काळजी न घेता सदर रस्ता हा जिल्हा परिषद अंतर्गत असल्यामुळे तुम्ही त्यांना निवेदन द्या म्हणून सांगितले, परंतु जिल्हा परिषद कडून सार्वजनिक बांधकाम विभागाचे नाव सांगण्यात येते. अशा प्रकारे हे दोन्ही विभाग एकमेकांवर टोलवाटोलवी करतात. गावातील मुलांना तीन किलोमीटरचे अंतर मोठ्या अडचणीचा सामना करीत मानेगाव येथे यावे लागते. रस्ता नसल्यामुळे गावातील गरोदर स्त्रियांना दवाखान्यात येण्या जाण्यासाठी गावात गाडी येत नाही, तर पावसाळ्यात तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे जोपर्यंत मानेगाव ते गोडेगाव बुद्रुक गावाचा रस्ता होत नाही तोपर्यंत येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीवर सर्व गावकरी सामूहिक बहिष्कार टाकत आहे, असे नमूद आहे. निवेदनाच्या प्रतिलिपी जिल्हाधिकारी, पालकमंत्री, खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर संजय कुटे व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. निवेदनावर संपूर्ण गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहूया या संदर्भात गावकऱ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
तुम्ही आज निवेदन कोणत्या संदर्भात दिलं?
आम्ही आमच्या गावच्या म्हणजे पंधरा वर्षापासून रस्त्याची एवढी दुरावस्था आहे आमची की पंधरा वर्षाच्या अगोदर जे खडीकरण हो झालेलं होतं रस्त्याचं, ते पूर्ण खडीकरण म्हणजे आज रस्त्यावर नाही आहे. आज रस्त्यात खड्डे आहेत, रस्त्यामध्ये एक नाला येतो, त्या नाल्याला पावसाळ्यात पूर येते, शाळेच्या शाळेत जाण्याची लेकरांची म्हणजे दुरावस्था होते. आमच्या गावचे लेकरं सगळे म्हणजे पन्नास ते साठ लेकरं मानेगावच्या.